हा निकाल झाल्यानंतर बऱ्याच बकासूर प्रेमींना मला ट्रोल केलं, बाप बाप होत आहे, त्याच्यानंतर कशी जिरवली. मात्र बकासूरपेक्षा बकासूरच्या मागं जे लोक आहेत, जे मोकार टावटाव करतात, ही जी काही कुत्री आहेत, याच्यामुळे खऱ्या अर्थाने हे बैलगाडी क्षेत्र एका वेगळ्या वळणावर जायला लागले. आज मी बकासूरच्या विरोधात भूमिका मांडली. अरे, जिथं अन्याय झाला त्याच्या विरोधातच भूमिका मांडली ना. त्याच्यानंतर काल शिंदवणे मैदानामध्ये बकासूर व फाजीलराव यांनी क्रमांक 1 केला, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन. आता त्याच्यानंतर पण परत मला ट्रोल करायला लागले, बघा कशी सर्जन बकासूरला हरवलं, कसा त्याचा पराभव केला, कशी रणजित सरांची जिरवली, बाप बाप होत आहे. हे खूप वाईट वाटलं. म्हणजे हे जे घरात बसून कमेंट करणारे आहेत ना, यांच्यामुळे खऱ्या अर्थानं कुठंतरी कुठेतरी वैमनस्य निर्माण होतं. त्याच्यानंतर ना काल मैदानात सुद्धा वाद झाला. ऍक्च्युली बकासूर आणि फाजीलराव ज्यावेळेस ऍक्च्युली प्रथम क्रमांक करून आले, त्यावेळेस मी तिथून पुढून जात होतो आणि पुढून जात असताना काही बकासूर समर्थक असतील, त्याच्यामध्ये स्वतः मोहिल शेठ पण होते, हसत होते, हसण्याची बागेची भूमिका घेत होते. बकासूर आणि फाजीलरावनं क्रमांक 1 केला होता आणि ते बकासूरला आपल्या मूळ जागी बांधण्यास घेऊन येत होते. त्यावेळेस बाप बाप होत आहे, त्याच्यानंतर कशी जिरवली, अशा घोषणा केल्या. मग नाईलाज असतो, मला सुद्धा त्यांचं प्रत्युत्तर द्यावं लागलं आणि त्या प्रत्युत्तरात आमची बाचाबाची झाली. मग माझं सगळ्यांना सांगणं की व्यक्तिगत जीवनावरती कोणाच्या जाऊ नका, व्यक्तिगत टीका टिप्पणी करू नका, कारण व्यक्तिगत टीका टिप्पणी जर करायला जाल तर मी तुम्हाला नाही सापडणार. कारण अशा काही गोष्टी आहेत ज्या मला नाईलाज असतो सोशल मीडियासमोर मांडाव्या लागतील आणि त्या जर मी मांडल्या तर व्यक्तिगत तुमचीच इज्जत जाईल आणि ती जर तुम्हाला इज्जत प्यारी असेल तर कृपया नीट राहा, कारण हे क्षेत्र आपल्याला खूप लांब न्यायचंय.